प्रतिष्ठा हिडन लव भाग 24. सृष्टी गेल्यावर कबीरने टेबल में वरचन सगळं उडवून लावलं. तिचे फोटो हवेत फेकले गेले. हसणारी तर मस्ती करणारी जे काही सृष्टीचे फोटो त्याने कलेक्ट केले होते. ऑफिसमधल्या मुलांशी हसत बोलताना फोटो, अँगलने घेतलेले फोटो देखील होते. परत एकदा त्याने समोर स्क्रीनवर व्हिडिओ कनेक्ट केला. त्यात सृष्टी हसत सांगत होती, मी मुंबई का आली? मला मोठा श्रीमंत बॉयफ्रेंड हवा, त्याच्यासोबत फिरायचं, कपडे घ्यायचे. कबीरने व्हिडिओ पूर्ण पाहिला, दोन चारदा प्ले केला, त्यात स्क्रीनवर बाजूला फेकली. परत एकदा त्याने समोर स्क्रीनवर व्हिडिओ कनेक्ट केला. आपण कुणाच्या तरी प्रेमात मूर्ख बनलो. ती एवढीशी मुलगी त्याला, हेच त्याला सहन होत नव्हतं. तिचं प्रेम नसून एक एवढी फोटो त्याला गाग बागून करामे. आता ऑफिस जंगच्या मैदानासारखं झाला होतं. कबीर मित्तलला फसवणं खूप महाग पडतं. तो दातओठ खात म्हणाला, पण प्रेमही केलं होतं ना, म्हणून जिवंत सोडलं? फसवणाऱ्यांना वाईट मृत्यू देतो हा कबीर मित्तल. निळ्या डोळ्यात राग आणि अश्रू दोन्ही होते. तोडो वर करून लपवत होता. वाटून गेला, पण परत तोच तिचा आवाज, ती इथे का आली होती, परत परत डोक्यात आल्यावर कबीर जोरात ओरडला, अशा मुलीसाठी प्रेम ही भावना काहीच ठेवली नाही पाहिजे. तो स्वतःला बजावत होता. नंतर एकदमच चेअरवर बसला. हृदया जोरजोरात धडधडत होता. ती पहिला प्रेम होती. हा खरंच आपल्या प्रेमाचा शेवट आहे का? सत्य कधी समोर येईल? सृष्टी काय करेल? दोघांमधली गैरसमज कधी संपेल की आयुष्यभर राहील? प्लीप 2 वर्षानंतर एक महिना उलटला. AP फक्त 15 दिवस उरले आहेत लग्नासाठी, पण तरीही तुझी शॉपिंग झाली नाही. अरे बाबा, लग्न तुझं आहे, कपडे तू सिलेक्ट करायला हवे ना? अर्पणा चिडून बोलल्या. कबीर, तू सतत मीटिंग्जमध्येच का असतोस? तुला काय झालाय? तू स्वतः लग्नाला तयार आहेस, मग तरीही देसमा टफटफतारा पण ताशाला वैतागून बोलली असता नाहीस. तू मुंबईहून अचानक इथे आलास आणि आजपर्यंत. पण ती पुढे बोलणार तितक्यात मागून आवाज आला, तर एक पण तुम्ही सतत जुन्या गोष्टी का काढता? तुमचा भाव इथे आलाय हे आवडलं नाही का तुम्हाला?
रीमा चिडून म्हणाली, डॅड, तुम्ही का मध्ये बोलता? हे आमची भावा बहिणीची गोष्ट आहे. अमरजी हसत म्हणाले, हो, नंतर बोलू. आज आपल्या लग्नाची कार्ड्स वाटायला जायचे. आणि कबीर, त्या न्यूजवाल्यांना आणि मीडियाला तो डेटा दिलास का? सीमाने तोंड वाकडं करत म्हटलं, डॅड, ते एकच आहे, समजले? हसले. पण कबीरचा चेहरा सपाट होता. ना हसू ना भाव. त्याने कुठलेही भाव चेहऱ्यावर उमटू दिले नाही. कबीरने ज्यूसचा ग्लास उचलला, प्याला आणि अमरजींना म्हणाला, मी स्वतः करेन, तुम्ही टेन्शन घेऊ नका. असं म्हणून तो बाहेर निघाला. अमरजी त्याच्याकडे पाहत राहिले. त्यांनी स्वतःशीच पुटपुटला, वेळेवर सगळं केलं म्हणजे बरं झालं, नाहीतर याला सांभाळणं कठीण होऊ बसलं असतं. मग काय याला सवय लागली असती तर. मी जे तेव्हा कलो ते कधीच. धोळ बंद करून परत उघडले आणि स्वतःशीच पुटपुटले, बोललूसे सगळं. मी एकटं करूच शकलो नसतो. परदेशी कंपनीसोबत कोलॅबरेशनसाठी त्यांनी मोठी लाच दिली होती आणि आता तीच लाच त्यांच्या मुलीच्या रूपाने परत येणार होती. अर्पणाजी विचारात हरवलेल्या आपल्या पतीकडे पाहत होत्या. ते सतत हसत होते. पण अर्पणाजींनी एक शब्दही उच्चारला नाही. पण मनात शंकेचा किडा रोवला गेला होता. तेव्हा किती त्यांच्या सामान उचललं आणि किचनमध्ये गेल्या. त्यांच्या मनात एकसा विचार होता, कबीरच्या असा अचानक येणं, इतक्या लवकर बदलणं, यात नक्की काहीतरी आहे आणि त्यात अमरजींचाच हात आहे. ही राजकीय माणसं ती, यांचं डोका किती गरम होतं. पण मी विचार करते तसलं काही नसावं. नंतर त्यांना विचार देखील करवत नव्हता. त्या स्वतःशीच म्हणाल्या, हल्ली त्याच्यान स्मोकिंग आणि ड्रिंकही वाढल्या आहे, पण कामाचं टेन्शन असेल म्हणून त्याही गप्प बसल्या किंवा ड्रिंक करताना कधी पाहिलंच नव्हतं. पण गेल्या 2 वर्ष 1 महिन्यापासून तो रोज ड्रिंक करायचा. ज्या मुलाला या गोष्टींचा तिरस्कार होता, तो आता एक दिवसही दारूशिवाय राहत नव्हता. अर्पणाजी विचार करत होत्या, मी एक आई आहे तरी माझ्या मुलाला समजू शकत नाही. काही आहे का असे जे मला माहीत असायला हवं होतं? पण त्याला काहीच सापडलं नव्हतं. ती मुलगी जणू गायबच झाली होती. ना ती कंपनीत होती, ना मुंबईत, ना तिच्या गावी. मिराजने तिच्या गावी चौकशी केली तेव्हा कळलं की तिच्या सावत्र वडिलांनी तिच्या आईला आणि तिला खूप मारलं होतं. त्यामुळे त्या दोघी कुठेतरी निघून गेल्या होत्या. त्या कुठे गेल्या याचा काहीच पत्ता लागला नव्हता. आणि तोच तो दिवस होता जेव्हा कबीर मुंबईहून परत आला होता. अर्पणा विचारात हरवल्या.
तेव्हा त्यांच्या खांद्यावर एक हात आला आणि त्या दसकून मागे वळल्या. अलंगा की तुम्ही इतका विचारात की त्या? नाही, मी कुठे घाबरले तुम्हाला नाही. काय हव्या तुम्हाला, मी देऊ. अमरजी हसतत म्हणाले, काही नाही, तू इतका काय विचार करत होतीस की मी आल्याचा देखील तुला कळला नाही. कधीपासून हाक मारतोय, तुला ऐकूच आला नाही. अर्पणाजी हसल्या, काही काही. मी विचार करत होते, लग्नाची कार्ड्स माझ्या माहेरी स्वतः देऊन यावी म्हणून. आणि त्या अमरजींना बघू लागल्या. अमरजी हसत म्हणाले, हो का नाही, जा 2 दिवस राहून ये. सून आल्यानंतर तुला वेळ मिळणार नाही, तू खूप व्यस्त होशील. आधी तर त्या अचंबित झाल्या होत्या. कधीही माहेरी जाऊन न देणारे एकदम कसे बदलेले हे जरा धक्का लागल्यागत होतं. पण तरीही चेहरा नॉर्मल करत स्वतःला सावरत अर्पणाजी हसत म्हणाल्या, ठीक आहे, मी आजच जाते. अमरजींनी त्यांच्या गालावर हात ठेवत म्हटलं, हो आजच जा, मी तुझी विमानाची तिकीटं बुक करतो. अर्पणाजी म्हणाल्या, नाही, मी कारने जाईन. इथून मुंबई मासीला कार देऊन तिथून बस किंवा कारने. अमरजी विचारात पडले आणि डोकं हलवत निघून गेले. अर्पणाजींनी सुटकेचा सेस टाकला. मी आधी असा केलं असतं तर किती रागावले असते. त्या किचनमधून बाहेर आल्या तेव्हा कबीर आत शिरला. त्याने बॉडीगार्ड्सना विचारलं, विमानाची तिकीटं बुक झाली का? मला आता जायचंय. उद्या सकाळच्या नाही, संध्याकाळच्या फ्लाईटने परत यायचे. मिराज म्हणाला, सर, पुण्याला विराजलाही पाठवू शकता? खाली उभ्या असलेल्या अर्पणाजी आश्चर्याने म्हणाल्या, पुणे? त्या कबीरकडे गेल्या. आदित्यमध्येच म्हणाला, थांब यार, ते लग्न झालं की नाही त्या मुलीचा काय झाला? मिराज म्हणाला, मला पुढे बोलू द्या, मग सगळं सांगतो. आदित्यने हसत म्हटला, हो बोल भाई. कबीर वर जात होता, पण तो अर्पणाजीचा आवाज ऐकून थांबला. हो मॉम, काय बोलायचे? अर्पणाजी म्हणाल्या, मलाही पुण्याला जायचंय तुझ्या नाना नानींकडे. कबीर म्हणाला, ठीक आहे, आपण एकत्र जाऊ. मिराज, मॉम आणि बाकी कोण कोण येते त्यांचीही तिकीटं बुक कर. आपण 1 तासात निघू, मी फ्रेश होऊन येतो. असं म्हणून तो रूमकडे निघाला. अर्पणाजी स्वतःशीच म्हणाल्या, चला आता तरी त्याच्याशी बोलता येईल. काय झालं हे तरी कळेल. मी संधी शोधत होते आणि ती स्वतःजवळ आली आहे. नेमकं झालं काय, हा इतका बदलला. मला त्याचं डोकं माहितीये, एकदा का राग आला की तो कधीच विसरत नाही. आणि फसवणूक त्या नावाचा त्याला प्रचंड तिरस्कार आहे. पुणे? अरे बाई, काल तू जो दूध दिलंस ते बघ, खराब होतो. सृष्टी आता मॅच्युअर स्त्री बनलेली डेरीवर उभी होती. तिच्या कपाळावर छोटीशी टिकली, हातात कंगणं, हात तोडे, लांब कुर्ता आणि पांढऱ्या लेगिंग्ससह ओढणी खांद्यावर.
तिने कमरेवर हात ठेवता म्हटलं, काल वेळ नव्हता म्हणून आज आले, नाहीतर कालचं परत केलं असतं. डेअरीवाला म्हणाला, अरे बेटा, एवढं का चिडतेस? दूधच आहे ना, आम्ही समजून घेऊ, तू आमचीच मुलगी आहेस. सृष्टीने पॅकेट त्याच्याकडे देत म्हटलं, नाही चाचा, सृष्टीला मोफतच्या गोष्टींचा तिरस्कार आहे. कालच्या दुधाचे पैसे आणि हे 20 रुपये घ्या, पण ताजा दूध द्या. डेअरीवाला हसलं, हो, सृष्टीला सगळं ताजा हवं. घे, तुझं झालं. गर्दीतले लोक कुजबुजले, चाचा, ती खोटं बोलून दूध घेऊन गेली असेल का? चाचा हसले, नाही रे, सृष्टी खरी आहे. त्या दिवशी मी चष्मा विसरलो होतो, दोन्ही मुलंही नव्हती. ती दूध घ्यायला आली तेव्हा मी 20 रुपयांचं दूध दिलं. हिसाब पूर्ण करायचा होता म्हणून 200ची नोटं द्यायची होती, पण चुकून दोन दोन हजारांच्या नोटा दिल्या. तिला माहीत होतं, पण ती पैसे परत करून गेली. दुसरं कोणी असता तर नोटा घेऊन पळाला असता. ती खरी आहे, एजेलसारखी. देव तिला सुख देवो, पण देवही अशा लोकांचीच जास्त परीक्षा घेतो. एवढ्या लहान वयात तिने किती पाहिला. तिची आणि तिच्या आईची कहाणी सारखीच आहे. त्या दोघींना आयुष्याने खूप त्रास दिलाय, चाचा म्हणाले. गर्दीतला एक मुलगा, ठीकठाक दिसणारा, सगळं ऐकत होता. त्याने दुधांचा पॅकेट घेतला आणि गाडीत बसून निघाला. पण डोळ्यासमोर सृष्टीच येत होती. सृष्टी थोडं पुढे चालत एका छोट्या दोन मजली फ्लॅट समोर थांबली आणि आत शिरली. दार उघडताच एक मंद आवाज मोठा झाला, कोणीतरी लोरी गात होतो. कथा आवडतन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.